नमस्कार, मी नीलम जगताप साबळे. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात Headlines. पुण्यात अतिसावधानतेचा इशारा. खडकवासला धरणातून सेकंदाला 40,000 घनफूट विसर्ग. खलिस्तानवादी अतिरेक्याच्या समर्थनात काँग्रेस. अमृतपाल सिंगसाठी काँग्रेस खासदार आक्रमक. काँग्रेसला पंजाबचे तुकडे करायचे, भाजपाचा आक्षेप. एकनाथ शिंदेंना मनसेचे आव्हान. मनसेचे आव्हान शिवसेनेने फेटाळले. कोपरे मतदारसंघात शिवसेना विरुद्ध मनसे असा संघर्ष. राज यांच्या दाव्याची शिवभाटाकडून खिल्ली. मनसे नव्हे उनसे म्हणजे उमेदवार नसलेली सेना. सुषमा अंधारे यांनी काढला चिमटा. आक्रमकांचे खालीज लाड नकोत. विशाळगडावर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करा. विहिंपचे जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील यांची मागणी. काहीही करून सत्तेत बसायचेच, राज यांचा मनसैनिकांसमोर निर्धार. 250 जागा लढत मनसेचा स्वबळाचा नारा. पुण्यात पाणी ओसरू लागले, बचाव कार्याला आला वेग. Pune राखायला अजित पवार सरसावले. Pune पालिकेत ठाण मांडून दिले प्रशासनाला निर्देश. राशपाला पूरस्थितीत सुचले राजकारण. Pune पालिका आयुक्तांची बदली करा, राशपची मागणी. मराठवाडा वगळून राज्यात पाऊस. अपुऱ्या पावसाने आव्हान बिकट. कोल्हापूर जिल्हा महापुराच्या उंबरठ्यावर. फुगलेल्या पंचगंगेने ओलांडली धोक्याची पातळी.